श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, गणपतीमध्ये हे उपाय आपल्या जीवनाला सुखी बनवेल असे सहा उपाय सांगणार आहे. गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्याच त्यामुळे गणपतीचा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी बाप्पाला दुर्वा अर्पण करा. त्याचबरोबर हा घास दुर्वा गणपतीच्या डोक्यावर अर्पण करणे शुभ मानले जाते. श्री गणेशाचा आश अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी त्याच्यावर दिवस पिवळे किंवा लाल चंदनाचे तिलक लावा आणि पिवळे फुले अर्पण करा. जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी गणेशाला तूप आणि मधाचा अभिषेक करा. गणपती बाप्पाला शमीचे पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि नोकरीतील बढ बढतीची संधी मिळेल. ओम गणेशाय नमः आणि ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद सदैव राहतो आणि घरात आनंदाचा वास राहतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.